आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. शिर्डीमध्ये एक हृदयद्रावक अशी घटना घडली आहे. एका वडिलांनी त्यांच्या चार मुलांसह विहिरीमध्ये उडी मारून आत्महत्या केली आहे. शिर्डीजवळील राहाता इथे ही घटना घडली आहे. यामध्ये वडिलांनी चार मुलांसह आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. या घटनेमध्ये मुलांचे आणि वडिलांचे मृतदेह विहिरीमधनं बाहेर काढण्यात आले आहेत. त्यांचे हात आणि पाय दोरीनं बांधलेल्या अवस्थेमध्ये होते अशी माहिती समोर आली आहे. या घटनेमुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त होतीये. घटनेमागील नेमकं कारण अद्याप समजू शकलं नाहीये.
आज दुपारी राहाता पोलीस स्टेशन हद्दीमधील कोऱ्हाळे गावामध्ये जो बायपास जातो, शिर्डी बायपास, या परिसरातील एका विहिरीमध्ये एक 8 ते 10 वर्षाच्या मुलीची डेड बॉडी तरंगताना पोलीस पाटील यांच्या निदर्शनास आली. त्यावरून आपली राहाता पोलीस स्टेशन तसेच SDPO शिर्डी यांनी या ठिकाणी भेट दिली आणि ती डेड बॉडी काढल्यानंतर एक अंदाज बांधला आणि आणखी शोध घेतला असता त्या विहिरीमध्ये आणखी 4 डेड बॉडीज मिळून आलेल्या आहेत. त्यामध्ये एक त्यांची ओळख देखील आपल्याला पटलेली आहे. त्यामध्ये जी व्यक्ती आहे, जो पुरुष व्यक्ती मिळून आलेला आहे, त्याचं नाव अरुण सुनील काळे, वय साधारणपणे 35 वर्ष आहे आणि ते चिखली कोरेगाव श्रीगोंदा तालुक्यातील आहे. आणि अन्य जे मुलं आहेत ही लहान लहान मुलं आहेत. त्यामध्ये एक मुलगी आहे जी 9-10 वर्षाची आहे आणि आणखी 4 मुलं आहेत जी त्याहीपेक्षा लहान लहान आहेत. सर्वात लहान मुलगा जे आहे तो 4 वर्षाचा आहे. हा वडील आहे आणि त्यांची ती चारही मुलं आहेत.
पंढरीनाथ पगार, c 24 तास, शिर्डी.